जय महाराष्ट्र, जय विदर्भ. लातूरमध्ये 6वीत शिक्षण घेणाऱ्या अनुष्काची हत्या होते. हत्या होऊन अनेक दिवस उलटले तरी या राज्याची सरकार न्याय देत नाही, प्रशासकीय यंत्रणा न्याय देत नाही, पोलीस यंत्रणा न्याय देत नाही. अनेक दिवस उलटून तरी माझ्या मुलीला न्याय मिळाला नाही यासाठी मोर्चा काढला जाते. मोर्चा थेट जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जाऊन उभा राहते. उभं राहिल्यानंतर मोर्चाला कवाळं बंद केल्या जातात, दार बंद केल्या जातात. परंतु एका आईच्या व्यथा मात्र मुलीला न्याय मिळाला पाहिजेत यासाठी आपल्या जीवाच्या आकातानं गेटवरून जिल्हाधिकारी कार्यालयात जाते. पण तरीसुद्धा त्या ठिकाणी त्या आईचं दुःख समजून घेणाऱ्या जिल्हाधिकाऱ्याजवळ मन नसते. किती या राज्याची व्यवस्था बेशरम झाली की एका 12 वर्षाच्या मुलीची हत्या होते, पण त्या आईचं दुःख समजून घेणाऱ्या कोणाच जवळ मात्र वेळ नाही. त्या मुलीला न्याय देण्यासाठी कोणतीही यंत्रणा समोर येत नाही. हेच का छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण, हेच का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शिकवण, हेच का बेटी पढाव आणि बेटी बचाव हाच का तो नारा, आणि हेच का तुमची लाडकी बहीण? अरे एका आईची 6 वर्षा 6वी शिकणाऱ्या 12 वर्षाच्या चिमुकलीची हत्या होते आणि माझ्या मुलीला न्याय मिळत नाही यासाठी आपल्या दुःख आपल्या व्यथा मांडण्यासाठी या शासनाच्याकडे येते. पण शासनाकडे आल्यानंतर मात्र हे शासन त्या आईला तिचं ना दुःख समजून घेत, ना त्या आईच्या व्यथा समजून घेत, ना त्या आईला सावरण्याचं काम करत, उलट त्या आईचं दुःख वाढवण्याचं काम या राज्याची व्यवस्था करते. या राज्याच्या व्यवस्थेचा आम्ही धिक्कार करतो. महिला आयोगाला आम्ही मागणी करतो, मानव अधिकारांना मागणी करतो आणि राज्य सरकारला सुद्धा आम्ही मागणी करतो, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा आम्ही मागणी करतो आणि दोन्ही मुख्यमंत्र्यांना मागणी करतो की 6वीत शिकणाऱ्या या अनुष्का नावाच्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे. या मुलीची हत्या कशी झाली याचा सखोल तपास झाला पाहिजे अशी आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून मागणी करतो. नाही तर या अनुष्काला न्याय मिळाला पाहिजे यासाठी अख्ख्या राज्यभर प्रत्येक शाळा महाविद्यालयाचे विद्यार्थी, समाजसेवक आम्ही रस्त्यावर हा या व्हिडिओच्या माध्यमातून इशारा देतो आणि या महाराष्ट्र राज्य शासनाचा या व्यवस्थेचा आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो. राज्य सरकार होश में आओ, देवेंद्र फडणवीस होश में आओ, राज्य सरकार होश में आओ. 6 वर्षाच्या मुलीचा हत्या झाली, बेटी बढाव बेटी बचाव नारा बंद करा आणि लाडकी बहीण योजना बंद करा अशी आम्ही मागणी करतो. जय महाराष्ट्र, जय विदर्भ.